नाशिक जिल्ह्यात 15 विधानसभा मतदारसंघात बुधवारी मतदानाची प्रक्रिया पार पडल्यानंतर अनेक उमेदवारांचे भवितव्य मतपेट्यांमध्ये आता कैद झालंय. या मतदानाच्या पेट्या आणि मतदान साहित्य आता वेगवेगळ्या मतदारसंघातील गोदामामध्ये ठेवण्यात आले आहे. नाशिक मध्य मतदारसंघातील मतपेट्या नाशिकच्या दादासाहेब गायकवाड सभागृह येथील स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आलाय. या ठिकाणी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून यंत्रणा देखील राबवण्यात आल्या. सीसीटीव्ही कॅमेऱ्यांसह 3 लेयरमध्ये सुरक्षा यंत्रणा राबवण्यात आल्या. या ठिकाणी 23 तारखेला मतमोजणीची प्रक्रिया पार पडणार आहे. या ठिकाणी मतमोजणीसाठीची सर्व तयारी आता पूर्ण झाली आहे. याच संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांनी. राज्यामध्ये मतदान झालेलं आहे आणि आता मतपेट्या या सुरक्षित राहाव्या यासाठी आता यंत्रणा सज्ज आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये आपण जर पाहिलं तर 15 विधानसभा मतदारसंघामध्ये मतदानाची प्रक्रिया पार पडल्यानंतर अनेक उमेदवारांचे भवितव्य आता मतपेट्यांमध्ये कैद आहे. या मतपेट्या सुरक्षित राहाव्या यासाठी आता पोलीस यंत्रणा सज्ज आहे. मतदानाच्या पेट्या आणि मतदान साहित्य आता एका वेगळ्या मतदारसंघातील गोदामामध्ये ठेवण्यात आलंय. नाशिक मध्य मतदारसंघातील मतपेट्या नाशिकच्या दादासाहेब गायकवाड सभागृह येथील स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आल्याची माहिती समोर येते. या ठिकाणी पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय.
काल विधानसभा निवडणुकीसाठी मतदानाची प्रक्रिया ही पार पडलेली आहे. या सगळ्या मतदानाच्या प्रक्रियेनंतर जे EVM machines आता वेगवेगळ्या ठिकाणी हे रवाना करण्यात आल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. अशा पद्धतीनं जे हे गोडाऊन्स आहेत त्या गोडाऊन्समध्ये हे जे EVM machines हे ठेवण्यात आलेले आहेत आणि बाहेर चोख अशा पद्धतीचं बंदोबस्त जे आहे ते ठेवण्यात आलेलं आहे. जवळपास 4 ते 5 ठिकाणी अशा पद्धतीचं गोडाऊनची व्यवस्था या सगळ्या जे EVM मशीनसाठी करण्यात आलेलं आहे आणि या परिसरामध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडू नये त्यासाठी संपूर्ण गोडाऊनच्या परिसरामध्ये अशाच पद्धतीनं पोलीस बंदोबस्त असल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. नाशिकमध्ये 68% मतदान झालेलं आहे. मागच्या वेळेसपेक्षा यंदाच्या या निवडणुकीमध्ये जे हे मतदानाची टक्केवारी आहे ते कुठेतरी वाढल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. 23 तारखेला मतमोजणीची प्रक्रिया ही पार पडती आहे आणि अशा पद्धतीची व्यवस्था मतमोजणी केंद्रावरती सुद्धा केल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. सर्वाधिक मतदान जे आहे ते दिंडोरी तालुक्यामध्ये हे झालेलं आहे आणि सर्वात कमी मतदान हे नाशिक मध्य मतदारसंघात झालेलं आहे. त्यामुळे आता 23 तारखेच्या या सगळ्या अँगलनी व्यवस्था जी आहे ते स्थानिक प्रशासनाकडनं केल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. EVM machines प्रामुख्याने वेगवेगळ्या ठिकाणी हे आपल्याला एकूणच हे रवाना केल्याचं बघायला मिळतंय आणि या संपूर्ण परिसरामध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडू नये त्यामुळे चोख अशा पद्धतीची जी व्यवस्था हे स्थानिक प्रशासनाकडनं करण्यात आलेलं आहे. किरण गोटूर, Jai Maharashtra News, नाशिक.